नमस्कार, माझं नाव सिराज शेख. मी फाउंडर आहे G D S Agrotech Solution Private Limited, Parner, Ahmednagar. आपल्याकडं स्मॉल कॅपॅसिटी मशिनरी आहेत जे छोट्या फार्मर्सला फायदा देतील. तुमच्याकडं जर अ, मका असते, मका भरडा बनवू शकता त्याच्यापासून तुम्ही. मग त्याच्यानंतर जर तुम्हाला बाकीचे काही जर रॉ मटेरियल्स लागले, समजा एखाद्या कस्टमरला छोटा, तुम्ही एक छोटा शेतकरी, त्याला जर रॉ मटेरियल पाहिजे तर रॉ मटेरियल पण आपण प्रोव्हाइड करतो. समजा आपल्या शेतामध्ये मका होते, त्या व्यतिरिक्त जे काही बॅलन्स प्रोडक्ट लागतात, जे थोडे प्रोसेस आयटम आहेत, ते पण आपण सप्लाय करतो, जेणेकरून तुम्ही तुमच्या छोट्या स्केलवरती एक छोटा प्लांट सेट करून तुमची जी फार्मरची जी त्याची छोटीशी जी नीड आहे ती पूर्ण करू शकतो आपण त्याच्यामध्ये. प्रथम काय होतं, एक जे ग्राइंडर आहे, ग्राइंडरमध्ये मटेरियल जातं. आधी एक फीडर असतो, फीडरमध्ये पूर्ण मटेरियल टाकून ते ग्राइंडरमध्ये जातं. ग्राइंडरमध्ये पूर्ण त्याची ग्राइंडिंग झाली, त्यानंतर पुढे एक स्टोरेज टँक असते, स्टोरेज टँकमध्ये जाणार, तिथून सर्व मटेरियल मिक्सिंगसाठी मिक्सिंग टँकमध्ये जाणार, मिक्सरमध्ये जाणार. मिक्सरमध्ये सर्व मेडिसिन, सर्व रॉ मटेरियल प्रॉपर मिक्सिंग करून त्यानंतरच ते मटेरियल पुढं मग पॅलेटिंगसाठी जाणार. पॅलेटिंगसाठी तिथं गोळी बनते, जी आपण त्याला गोळी पेंट म्हणतो. ती बनल्यानंतर पुढे कूलर असतो, त्या कूलरमध्ये ते कूलिंग केले जातं आणि त्यानंतर बॅगमध्ये पॅकिंग केलं जातं, ज्यामध्ये forty to fifty K G per आवरपासून ते अगदी one ton, two ton, five ton, ten ton per आवरपर्यंत आपल्याकडे मशिनरीज आहेत. त्यानंतर आपण या मशिनरीजपासून जे फीड बनवतो त्यामध्ये यूज होतं मक्का, त्यानंतर soya D O C, cotton D O C, rapeseed, त्यानंतर राईस पॉलिश, हलर, डी आर बी, त्यानंतर मग बाकीचे जे मिनरल मिक्सचर आहे, विटॅमिन्स आहे किंवा अदर मेडिसिन्स आहेत, या सगळ्यांचा यूज करून एक बॅलन्स फीड बनवलं जातं, ज्याची स्टार्टिंग न्यूट्रिशन असते जे ट्वेंटी पर्सेंटपासून ते ट्वेंटी सेवन पर्सेंट पर्सेंट. त्यामध्ये आपण अगदी छोट्या फार्मर्सला, एक ग्रुप ऑफ फार्मर्स जर असेल तर आपण त्यांना फीड पण बनवून देतो, त्याचं व्हाईट लेबलिंग पण करतो, किंवा जर तुम्हाला त्याची रिक्वायरमेंट समजा एक बल्क क्वांटिटी असेल तर आपण त्याप्रमाणे पण बनवतो. आता यामध्ये जर फार्मर्सला याचा जर फायदा घ्यायचा असेल तर आपल्याकडे अगदी छोट्या अं, हजार रुपयापासून प्रोडक्ट आहे तर अगदी बाराशे तेराशे रुपयेपर्यंत, जे की मार्केटमध्ये सतराशे अठराशे रुपयेपर्यंत त्याची विक्री केली जाते. तर यामध्ये जो फार्मर जो फार्मर आणि जो दुकानदार किंवा मॅन्युफॅक्चरर हा जो गॅप आहे मधला, जो कस्टमर जो फार्मर तीनशे ते चारशे रुपये जास्त देतोय, तो गॅप आपण पूर्णपणे कट करतो, जेणेकरून छोट्या फार्मर्सला याचा फायदा होईल आणि त्याचा बेनिफिट त्याला त्याच्या उत्पादनामुळे मिळेल. विविध ब्रँडचे जे प्रोडक्ट्स आहेत ते समजा सोळाशे सतराशे रुपयाचे, आपली बॅग अगदी हजार बाराशे तेराशे रुपयापर्यंत मॅक्स आहे, जे twenty seven highest percent protein जे मार्केटमध्ये कुणीही देत नाही. Twenty seven percent is the highest, जे कुणीच देत नाही मार्केटमध्ये, ते आपण देतो तेराशे रुपयामध्ये. जेणेकरून काय होतं, समजा जे हा जो तीनशे रुपये चारशे रुपयाचा जो गॅप आहे ती कस्टमरचे वाचणार आहे, तोच त्याचा फायदा आहे त्याच्यामध्ये. सेटअप आपल्याकडे सर एक लाखापासून ते दहा वीस लाखापर्यंत आहे, जशी तुमची कॅपॅ कॅपॅसिटी वाईज आहे. चाळीस किलो पर आवर पासून सर दहा टन पर आवर पर्यंत आपल्याकडे प्लांट आहे.